तुमच्या जवळची व्यक्ती जर तुमची किंमत ठेवत नसेल तर हे करा. आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये काही लोकांना आपण खूप जवळचे समजतो. मग ते आपले फ्रेंड्स असतील, नातेवाईक असतील किंवा आपला जोडीदार असेल किंवा आपले भावंड असतील. पण बऱ्याचदा होतं असं की ती व्यक्ती आपल्याला गृहीत धरते, वेळोवेळी आपला अपमान करते, आपला मान ठेवत नाही. त्या गोष्टीमुळे आपण हर्ट होतो आणि दिवसभर आपल्या मनामध्ये तेच विचार चालू राहतात. आपलं कामाकडे लक्ष लागत नाही, आपल्या प्रगतीवरती त्याचा परिणाम होतो. मग अशा वेळेस काय करायचं? ही व्यक्ती जिला तुम्ही जवळची समजता ती जर तुमचा मान ठेवत नसेल तर काय करायचं? आपल्याला प्रश्न पडलेला असतो. आपण हे गृहीत धरून चालतो की ती व्यक्ती मला जवळची आहे, त्या व्यक्तीसाठीही मी जवळचा आहे. पण विचार करा, जर तेही तुम्हाला त्यांच्या जवळचे समजत असते तर त्यांनी तुमचा असा अपमान केला असता का? त्यांनी तुमच्या भावनांची कदर नक्कीच केली असती ना? पण तसं होत नाहीये. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मग अशा वेळेस नक्की काय करायचं? शांतपणे या व्यक्तीला आपल्या आयुष्यातून दूर करायचं. तुमच्या दृष्टीने ते नातं खूपच जवळचं असेल तर तुम्ही एक दोन वेळा त्या व्यक्तीला हे दाखवून देऊ शकता की त्यांच्या या वागण्यामुळे किंवा बोलण्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे. पण जर तरीसुद्धा त्यांनी त्यांचं वागणं नाही बदललं तर मात्र तुम्हाला शांतपणे त्यांना तुमच्या आयुष्यातून वेगळं करावं लागेल. ही व्यक्ती जेव्हा तुमच्या आयुष्यातून दूर होईल तेव्हाच तुम्ही तुमच्या स्वतःच्या प्रगतीवरती, स्वतःवरती लक्ष द्यायला सुरुवात करू शकाल. पुढे जाऊन नक्कीच असं होणार आहे की या व्यक्तीला मदतीची गरज पडणार आणि त्यावेळेस मात्र त्यांना तुमची आठवण येणार. अशा वेळेस ते हक्काने येऊन तुमची मदत मागतीलही आणि तुम्ही त्यांना शांतपणे नाही म्हणायला शिका. ही व्यक्ती तुमच्याशी भांडेल, एक्सप्लेनेशन मागेल, तुम्ही तुमची बाजू शांतपणे त्यांना सांगू शकता. अशा वेळेस तुम्हाला कदाचित गिल्टी वाटण्याची शक्यता आहे, कारण आपण या व्यक्तीला मनापासून आपलं मानलेलं असतं. पण तुम्ही विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की जेव्हा तुम्हाला गरज होती तेव्हा ही व्यक्ती कधीच अवेलेबल नव्हती. जेव्हा तुम्ही त्यांना सांगितलं की त्यांच्या वागण्या बोलण्यामुळे तुम्हाला त्रास होत आहे, अशा वेळेसही त्या व्यक्तीने स्वतःचं वागणं बदललं नाही. तुम्ही जेव्हा त्यांच्या आयुष्यातून शांतपणे निघून गेलात तेव्हाही त्यांनी एकदाही वळून बघितलं नाही. मग अशा व्यक्तीला जेव्हा फक्त त्यांच्या गरजेपुरती तुमची आठवण आली आणि त्याला तुम्ही नाही म्हणत असाल तर त्यात गिल्टी वाटण्यासारखं काय आहे? खरं तर त्यांना नाही म्हणून तुम्ही स्वतःची किंमत वाढवून घेताय, कारण असं वागून तुम्ही हे सिद्ध करता की तुम्ही स्वतःचा रिस्पेक्ट करत आहात. आणि लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतः स्वतःचा रिस्पेक्ट करत नाही कोणीही तुमचा रिस्पेक्ट करणार नाही.
जर या व्यक्तीला तुम्ही मदत करायचं ठरवलं आणि गरज संपल्यानंतर हे व्यक्ती परत त्यांच्या मूळ स्वभावावरती गेली, जे नॉर्मली होतं, तेव्हा तुम्हाला कसं वाटेल? तेव्हा परत तुमची मनस्थिती बिघडणार, तेव्हा परत तुम्ही नव्याने सुरुवात करणार, तेव्हा परत तुम्हाला आत्ता तुम्ही जिथे आहात तिथे पोचायला स्ट्रगल करावं लागणार. तुमच्या एवढ्या दिवसांची मेहनत सगळी पाण्यात जाणार. अशा लोकांना आयुष्यातून शांतपणे दूर केलेलंच चांगलं असतं. ही जवळची व्यक्ती तुमचा मान ठेवत नाही ह्यातच सगळं आलं. स्वतःचं मनस्वास्थ्य आणि स्वतःची प्रगती याची जर तुम्हाला खरंच किंमत असेल, काळजी असेल, तर अशा व्यक्तींना तुमच्या आयुष्यातून शांतपणे लांब करा. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. नोटिफिकेशन बटन दाबताना ऑल नक्की सिलेक्ट, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you for watching.